होऊ देऊ नका.
नंदादीप नेत्रालयात या आणि तुमच्या चष्म्यापासून मिळवा कायमची मुक्ती, कारण आता चष्मा घालवण्याची लासिक शस्त्रक्रिया फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयात.
शिवाय पाच हजार रुपयांपर्यंतचे लासिक स्क्रीनिंग अगदी मोफत.
ऑफर मर्यादित कालावधीसाठी.
तर वाट कसली बघताय? आजच कॉल करा ब्याण्णव दोन हजार एक हजार.
नंदादीप नेत्रालय, न्यू शाहूपुरी, kolhapur.
दृष्टी म्हणजे नंदादीप.
चूक प्रशासनाची आणि खापर थेट पाईपलाईन योजनेवर, काँग्रेसचे माजी नगरसेवक आक्रमक. ऐन गणेशोत्सवाच्या तोंडावर kolhapurकरांना पाण्यासाठी रस्त्यावर उतरावे लागते ही अत्यंत दुर्दैवी बाब आहे. सत्ताधारी नेत्यांचे ऐकून महापालिकेचे अधिकारी थेट पाईपलाईन योजनेमध्ये अडथळे आणत असल्याचा आरोप काँग्रेसच्या माजी नगरसेवकांनी केला. शहरातील पाणीपुरवठा तात्काळ सुरू करावा अशा मागणीचे निवेदन अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ आणि शिल्पा दरेकर यांना काँग्रेसच्या माजी नगरसेवकांनी दिले. काळम्मावाडी थेट पाईपलाईन योजनेतील पाणी उपसा करणारा पंप बंद पडल्यामुळे kolhapur शहरात गेल्या काही दिवसांपासून पाण्यासाठी लोकांचे हाल सुरू झाले. सणासुदीच्या काळात महापालिकेने पर्यायी टँकरची व्यवस्था न केल्यामुळे नागरिकांनी ठिकठिकाणी आंदोलने केलीत. या बैठकीवेळी अधिकाऱ्यांनी थेट पाईपलाईनमुळे शहरातील साठ ते सत्तर टक्के भागात व्यवस्थित पाणीपुरवठा होत असल्याची कबुली दिली. तसेच काळम्मावाडी थेट पाईपलाईन येथे चार पंप असून त्यापैकी तीन पंप चालू असतात, तर एक पंप स्टँडबायसाठी ठेवलेला आहे. सुरू असलेल्या तीन पंपांपैकी एक पंप बंद झाला. तसेच स्टँडबाय पंप तब्बल तीन महिन्यापासून बंद अवस्थेत असल्यामुळे पाण्याचा तुटवडा निर्माण झाला. माजी नगरसेवकांनी शहर जल अभियंता हर्षजित घाडगे यांना धारेवर धरलं. जल अभियंता हर्षजित घाडगे यांनी सोमवारपर्यंत पाणीपुरवठा सुरू होईल असे आश्वासन दिले. या बैठकीला काँग्रेसचे शहराध्यक्ष सचिन चव्हाण, माजी उपमहापौर भूपाल शेट्टे, मधुकर रामाने, प्रतापसिंह जाधव, दुर्वास कदम, सुभाष बुचडे, राजाराम गायकवाड, मोहन सालपे, रिया सुभेदार, जय पटकारे, दिग्विजय मगदूम, अभिजित देठे, संजय पटकारे, संपत चव्हाण, अक्षय शेळके, उमेश पाडळकर, वैशाली महाडिक, उज्ज्वला चौगले, शुभांगी साखरे, पूजा आरडे, संगीता घोरपडे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. maza maharashtra news kolhapur.